नंगा आहे आमचा नंगू फोटो काढायचा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता आमचा ट्रिपचं ट्रिपचं मी तुम्हाला सगळं वर्णन सांगते आहे या व्लॉगमध्ये.
हा इथूनच चला चला.
तर आम्ही दुपारचं जेवणावरून आता साधारण चार वाजता इथे तापोळ्यात पोचलो सगळे. तर आता हे रिसॉर्टमध्ये आम्ही निघालेलो आहे, वाघेरा रिसॉर्ट, सगळ्या मैत्रिणी. तर अगदी तलावाच्या शिवसागर जलाशय जो आहे तापोळ्याचा, त्या तलावाच्या काठालाच हे रिसॉर्ट आहे.
पाणी बघ ना असं उन्हात तर.
आमच्या पूर्ण सगळ्या लेडीजची ट्रिप आहे, फक्त लेडीजच आलो आहोत आम्ही. हे पहा किती सुंदर लोकेशन आहे. हे रिसॉर्ट आहे, असं बगीचा आहे मस्त पूर्ण रिसॉर्टमध्ये.
हा हा हा
आणि इकडे अशी हिरवळ तयार केलेली आहे त्यांनी समोरच अंगणात, आणि खूप सुंदर असं हे रिसॉर्ट आहे. तर आता आम्ही सगळे येऊन आम्हाला आता रूम दिलेले आहेत सगळ्यांना त्यांनी. आता थोडंसं फ्रेश होणार आम्ही आता आल्याबरोबर. आल्याबरोबर त्यांनी आम्हाला सर्वांना चहा, कुणाला कॉफी पाहिजे असेल तर कॉफी अशी सुविधा उपलब्ध करून दिली आणि आम्ही छान फ्रेश झालो. या अशा एकसारख्या रूम आम्हाला सगळ्यांना शेजारीच दिलेल्या. तर मग जरा कॉफी वगैरे पिऊन आम्ही थोडं फ्रेश झालो, चहा कॉफी घेऊन. समोरचा लुक पहा किती सुंदर आहे. त्यानंतर सगळ्यांनाच घाई होती की कधी एकदा फोटो सेशन करतोय आणि बोटिंगला जातोय, तर त्यासाठी सगळ्यांची धावपळ चालू होती. सगळे फ्रेश होऊन आले, चहा कॉफी वगैरे पिऊन.
या वर इथं वरून छान दिसतो व्ह्यू ना.
त्यानंतर असं मचावर, या वरच्या या मचानावर बसून आम्ही मस्त चहा कॉफी पिलो सगळ्या.
चहा प्यायला या म्हणा इकडे, चला.
इथे इथे काढा, इथे पण छान व्ह्यू आहे.
खूपच सुंदर असं आणि अगदी शांत, गर्दी नाही, गडबड नाही आणि अगदी निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. तर रिफ्रेश होण्यासाठी खूपच सुंदर असं हे ठिकाण आहे. खूप आवडलं सगळ्यांना. आणि इथली सर्व्हिस तर अगदी आपण घरात असल्यासारखंच, आपण काहीही मागावं आणि त्यांनी लगेच हजर करावं अशी यांची सर्व्हिस आहे. अगदी घरात आपला पाहुणचार केल्यासारखं ते आपला अगदी पाहुणचार करतात, घरगुतीच ते करतात सगळं, पण खूपच छान सर्व्हिस आणि अगदी विनम्र सर्व्हिस आहे त्यांची. खूप शांत, संयमी आणि साधीभोळी आणि माणुसकी म्हणता येईल तर माणुसकीने ओतपोत भरलेली अशी ही माणसं आहेत. शिंदे परिवार तो खूपच आम्हाला आवडला सगळ्यांना त्यांचा स्वभाव, विशेषतः म्हणजे बाबा, त्यांचे जे बाबा आहेत दीपक शेठचे बाबा, त्यांचे गणेश ब बंधू गणेश शेठ, त्यानंतर त्यांच्या आईंची काय आमची भेट झालेली नाही, तर त्यांच्या दोघांच्या मिसेस, त्या दोन्ही वहिनी, अगदी घरी आलेल्या पाहुण्याचं कसं आदरातिथ्य आपण करतो असं आदरातिथ्य ह्या बंधूंनी आमचं केलं. खूप म्हणजे छान, अगदी भरभरून आम्ही आनंद घेतला सगळा या टूरचा.
बघू पूजा.
आणि मग आम्ही फोटो सेशनला सुरुवात केली. एक एका पॉईंटवर सगळ्यांचे फोटो सेशन झाले.
बरोबर नाही ते, तुम्ही एकसारखे उड्या नाही मारत.
रील तयार करा केल्या मैत्रिणींनी सगळ्या.
कवायत सुरू करा.
खूप सुंदर असं हे वातावरण होतं इथलं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही मस्त सहा सात वाजता असा थोडा डी जे लावून डान्स वगैरे केला सगळ्या मैत्रिणींनी. खूप आम्ही सगळे रिलॅक्स रिलॅक्स होतो एकदम, कारण सगळ्यांचीच मुलं आता बऱ्यापैकी मोठी आहेत, त्यामुळं मुलं वगैरे नव्हती. पहिल्यांदाच आम्ही आयुष्यात अशी ट्रिप केली की कुणी मुलं बाळं बरोबर नाही आहेत आणि फक्त मैत्रिणींनीच आम्ही खूप धमाल केली, डान्स केला,
थंडी वाजते.
अगदी छान आनंद घेतला सगळ्यांनी. तर एक छोटा बच्चू आमच्या सुनबाई वैष्णवी हिचा, हा एक आमच्यात होता लहान मुलगा, बाकी सगळ्या आम्ही लेडीजच होतो.
डान्स करा की.
कशी मस्ती मजा मस्ती चालू आहे सगळ्यांची ना. सगळे आमचे मेंबर एकदम उत्साही आहेत आणि या सगळ्या मेडिकल शॉपवाल्या लेडीज आहेत सगळ्या सगळ्या अगदी बिझी असतात एरवी, कुणालाही कुणाकडे जायला फक्त महिन्यातून एकदा आम्ही सगळ्याजणी भेटतो. सासवडमध्ये या प्रत्येकीचं मेडिकल शॉप आहे, पण असे व्यावसायिक हेवेदावे न ठेवता आम्ही सगळ्याजणी असा एकत्र येतो आणि छान मजा करतो. महिन्यातून एकदा येतो, पण ही पहिल्यांदाच आम्ही अशी ट्रिप अरेंज केली की सगळ्यांनी एक दिवस एक दोन दिवस असं पूर्ण मुक्कामी राहून असं मजा करायची असं आमचं ठरलेलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. मग इकडे आमचं रात्री जेवण झालं छान. जेवण पण फारच चविष्ट असं जेवण आहे यांच्याकडे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी
सविता,
हे बहुतेक चार वाजता केलेलं आहे. चार वाजता बोटिंग केलेलं होतं. व्हिडिओ मी अलीकडे टाकला होतो. तर असं सगळ्यांनी छान त्या शिवसागर तलावात बोटिंग केलं. स्पीड बोटनी, छोट्या बोटनी, बऱ्याच प्रकारच्या बोटी आहेत त्यांच्याकडे, तीन चार प्रकारच्या, आणि त्या पण पॅकेजमध्येच इन्क्लूड होतात, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागत नाहीत.
ते बघ, त्या गावातून ह्या गावात यायला असं.
फक्त ही स्पीड बोट जी आहे ती त्यांच्याकडे नाही आहे, त्यामुळे त्याचे चार्जेस वेगळे असतात. नाहीतर ह्या ज्या बोटी आहेत तिकडे उभ्या, ह्या आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट असतात पॅकेजमध्येच. आणि पॅकेज पण त्यांचं अगदी रिझनेबल आहे. फक्त मला वाटतं सतराशे पन्नासमध्ये पर हेड त्यांचं जेवण, नाश्ता, दोन वेळचं जेवण, रात्रीचं जेवण, सकाळी नाश्ता आणि परत दुपारी जेवण आणि राहण्याची सुविधा एका व्यक्तीसाठी फक्त साडेसतराशेमध्ये.
मला करायचं होतं, आम्ही गेलो होतो ना आता, पण हे कोणच येत नव्हतं माझ्यासोबत. मी आमच्या आपल्या अख्ख्या ग्रुपमध्ये कोणी नाही आलं, मीच गेले एकटी.
आणि एवढी सुंदर सुविधा, बोटिंग वगैरे सगळं, आणि सुविधा अगदी फाईव्ह स्टारच्या तुलनेची सुविधा इथे आहे एवढ्या कमी किमतीमध्ये.
चला चला म्हणलं तरी नाही आलं.
आणि खूप शांत निसर्गरम्य वातावरण, गर्दी गोंगाटापासून अगदी दूर असं छान असं वातावरण आहे. हे सगळ्यांनी असा बोटिंगचा आनंद घेतला मस्त. गेल्यानंतर चार वाजता केलेलं बोटिंग आहे हे.
नाही नाही, ते फिरले ना.
आणि पाणी तर इतकं स्वच्छ आहे ना की अगदी एक पाचोळा सुद्धा तुम्हाला या पाण्यात दिसणार नाही. इतकं क्लिअर पाणी की आपली आपण जर हे केलं, त्या पाण्यामध्ये डोकवलं तर आपला चेहरासुद्धा स्पष्ट दिसतो. इतकं क्लिअर पाणी आहे, खूप स्वच्छ पाणी, अगदी पिण्यायोग्य पाणी आहे. इतकं हे स्वच्छ पाणी आहे, बिलकुल प्रदूषण नाही इथं कसलंच. इतकं सुंदर असं वातावरण आहे ना की तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. तर तापोळ्यात गेल्यानंतर जे कृष्णाई गार्डन म्हणून हॉटेल आहे तापोळ्याचा घाट लागताना, तर तिथून खाली गेलं की एक साधारण पाचशे मीटरच्या अंतरावरच यांचं हे रिसॉर्ट आहे, वाघेरा रिसॉर्ट.
आयुष्यपत.
तर आत्ता मी ह्यांचं तुम्हाला एवढं सांगते कारण कसं आहे की आम्हाला यांची सर्व्हिसच एवढी आवडली आणि इतक्या कमी कॉस्टमध्ये इतकं छान पॅकेज असेल असं कल्पना पण आपण करू शकत नाही. पण आम्हाला जवळच जायचं होतं, लांबचा प्रवास शक्यतो प्रवासानेच कंटाळतो. फक्त आम्हाला असं मस्त गप्पा वगैरे मारण्यासाठी जवळचंच ठिकाण पाहिजे होतं म्हणून आम्ही हे निवडलं.
नको नको नको, मग मी बसलेली आहे, मी लय वरडलेली आहे जाम.
पण अगदी कोकणापेक्षाही भारी आमची ही ट्रीप झाली. कोकणचा सगळा फील आहे इथं, अगदी कोकण, केरळ आणि सकाळचं वातावरण तर अगदी काश्मीरच्या तुलनेचंच आहे. त्यामुळेच याला तापोळ्याला आपलं महाराष्ट्राचं मिनी काश्मीर असं संबोधतात.
हे पहा, अशी घनदाट झाडी, सुंदर स्वच्छ असा जलाशय, निळशार पाणी आणि उंचच्या उंच डोंगर दऱ्या आणि त्याच्या काठी वसलेलं हे सुंदर असं ठिकाण. अगदी डोळ्यात साठवावं असं हे निसर्ग सौंदर्य आहे इथलं. एकेकाचं असं बोटिंग करून झालं, सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला प्रत्येकाने.
अरे देवा.
त्यानंतर मोठ्या बोट पण त्यांच्याकडे आहेत, छोट्याही सिंगल बोट आहेत, त्यात पण सगळ्यांनी हे केलं, बोटिंग केलं छोट्या बोटिंगच्यामध्ये.
बस बस.
भारी का? हाय हाय कुठला?
अगं ती तिथं नाही का आपण जेवायला थांबलो तिथं काढलं होतं.
अरे
अहो मी काय म्हणते की तुम्ही करा, खरंच करा.
बघ किती सुंदर निळशार असं पाणी आहे, अगदी नितळ.
नको.
त्याला सांगू आपण हळूच लगेच.
नको.
किती वाजता झोपला? तीनला.
नाही नाही दोनला झोपलं, पावणे दोनला. लय खेळतो.
हा बाई लय खेळत ते ना. <laughs> बरं झालं ह्या श्रद्धा.
काहीच नाही वाटत आता, फक्त इथंच हे करतात ते.
हा.
तिथे चांगलं खेळण्यासाठी त्याचा व्हिडिओ खूप बघतायत. थांबा थांबा, पुढे यायचं सोडू नका लगेच.
भारी ना? झाले ना सगळे?
गोळा चाला मध्ये जाऊन म्हणलं आता बोट पुढे जात राहते.
त्यानंतर सगळ्यांनी अशा ह्या छोट्या बोट आहेत ज्या हाताने चालवाव्या लागतात, तर त्या बोटीत बसून पण बोटिंग केलं. त्यानंतर चार वाजता जरा आमचा नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा. तसंच निसर्ग सौंदर्य आहे, अगदी चित्रात रेखाटल्याप्रमाणे याचं निसर्ग सौंदर्य आहे इथलं. आणि हे असं उंचच्या उंच असा दोन मजली वरच्या मजल्यावर यांचा किचन आणि हॉल आहे, डायनिंग हॉल.
इथून सुद्धा व्ह्यू पहा किती सुंदर आहे डायनिंग हॉलमधून.
थांब, ह्या हां सुरुवात. ए हाय करा.
हे हाय कर, तिचं नाव घ्यायचं तुम्ही.
<laughs>
तिचं नाव घ्यायचं.
गुळ गुळ सॉरी गुळ पाणी आणि कॉफी टाकायची, लेमन हे करायचं.
गुड मॉर्निंग.
हा, नंतर एक नंबर लागतं, तुम्ही पिऊन बघा एकदा.
स्मिता ताई, भाग्यश्री
अद्रक टाका थोडं, एक नंबर लागतं.
दरे प्रतीक्षा,
हा, पाण्यात. इन्स्टंट कॉफी का फिल्टर कॉफी? ने नेसल्याची करते ते. हा हा, नेसकॅफे.
नीलम,
जरा तुमच्या मिस्टर आमच्या मिस्टरांच्या दुकानात.
थांबा, दाखवू का पूर्ण तुम्हाला?
शरू
शौर्यराजे तर खूप खुश होते आमचे. छोटा बच्चू आमच्या बरोबरचा नातू आमचा, तो तर खूपच खुश झाला या वातावरणात सगळ्या आणि त्यानेही खूप एन्जॉय केलं छान. त्यानंतर आम्ही अशा मोठ्या बोटीमध्ये बोटिंग केलं सगळ्यांनी.
आले आले.
शोका आणि शोका खूप खराब होती.
कुठं जायचंय?
आता कुठं बोलतो?
काय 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 बोलायचंय?
हा ना, उगाच
तेच की.
हा, नाही नेणार तो सुरक्षित, तसा नाही तो दिसत आहे, पण आपलं कशाला
मम्मी.
आता होतोय म्हणजे कसं झालं, आता त्यांची झोप पूर्ण होत नाही म्हणून त्यांना त्रास सुरू झालाय परत. कारण झोप अकरा ते पाचच होत, तरी मी उठवत नाही, पावणे सहाला उठवते.
हां
आणि ह्या आहे रिसॉर्टचा परिसर.
हा तुमचा आहे ना मम्मी?
तर इथं आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या गेम वगैरे खेळल्या.
हां,
जेवणाचा वेळ होईपर्यंत आम्ही छान वेळ घालवला इथे.
फोटो काढायचे का? हो, आमचे फोटो काढायचे.
तुमच्यामुळं.
चलो.
नाही घरी राहू दे की,
येईल की ह्यांच्या घरी करता.
आमच्या घरी गेल्यावर कर, राहू दे. अगं रस्त्यात काढणार आहे अजून आपण.
हा कोणाचा होता बरं?
काय विचारलं पाहिजे रुचा भाभी,
अरे हा ड्रेस कुणाचा आहे? तुमचा आहे ना?
तुम्ही मागची सारखं ना बाजूला, हे दोघी मालिकींचं काढायचं.
त्यांनी आपल्या मेडिकलमध्ये पिशव्या भरून ठेवायचं आहे, म्हणजे घेऊन जाते.
घातलेलं कुणाचं आहे?
रुचा भाभींचा. माझा तुम्हाला दिला तो नाही बसला ना, ते ज्याला कुणाला बसले ना तसं ऍडजस्ट केलंय आपण ना.
आता माझा घरी होते दोन तीन, पण मी माझं नाही का मूडच नव्हता.
नाही आता नाही फ्रेश झालं. आता फक्त हा पाय आहे ना, असं नका करू, एक पाय सरळ ठेवा.
असं वेगवेगळ्या पोजमध्ये सगळ्यांनी फोटो सेशन केले. हा परिसर पण किती सुंदर आहे. सूर्यास्त झालाय आता आणि लाईफ सेविंग जॅकेट वगैरे सगळी सुविधा ते पुरवतात. असं सुरक्षितपणे आपल्याला बोटिंग करता यावं यासाठी सर्व आवश्यक त्या सुविधा इथे आहेत. त्यानंतर थोडं आम्ही जरा कॅरम वगैरे खेळलो संध्याकाळी आणि बॅडमिंटन वगैरे सगळ्यांनी आनंद घेतला बॅडमिंटन वगैरे खेळण्याचा. त्यानंतर रात्रीच्या जेवणानंतर छान अशी इथे शेकोटी केली आणि खूपच सुंदर असा आमचा दिवस गेला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.